Homechefrecipesला आज आपण बनवत आहोत अतिशय आगळीवेगळी अशी रेसिपी, ती म्हणजे की नाचणीच्या शुगर फ्री केकची, जो की मस्त सुपर सॉफ्ट आणि सुपर स्पॉन्जी असा बनवून तयार होतो. आणि सोबतच बघणार आहोत याचं प्रीमिक्स, जे तुम्ही स्टोअर करू शकता अगदी 1.5 ते 2 महिन्याकरता. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे आपण आता नाचणी पावडर घेतलेली आहे 1 कप आणि वरण पुन्हा 2 टेबलस्पून एवढी, आणि सेम क्वांटिटीमध्येच आपल्याला इथे मैदा देखील ॲड करायचा आहे. मैदा इथे घेतोय आपण 1 कप आणि 2 टेबलस्पून पुन्हा. आणि मग आता इथे आपण पुढे घेणार आहोत 1.5 कप एवढी गुळाची पावडर. इथे गूळ पावडरच वापरायचं आहे आपल्याला, चिरलेला गूळ किंवा किसलेला गूळ अजिबात वापरायचा नाही आहे, गूळ पावडरच इथे आपल्याला वापरायची आहे. मग इथे मी घालून घेते आहे 4 टेबलस्पून एवढं कोको पावडर, 1/4 टीस्पून एवढं मीठ घालून घेणार आहोत आणि बेकिंग सोडा अर्धा टीस्पून आणि 1 टीस्पून एवढं बेकिंग पावडर. पुढे आपण यामध्ये घालणार आहोत फक्त 2 पिंच एवढं सायट्रिक ॲसिड, फक्त 2 पिंच एवढंच इथे आपल्याला आता वापरायचं आहे सायट्रिक ॲसिड. मिक्सरच्या भांड्याला आता हे सगळे इंग्रेडियंट्स आता घालून झाले की आता हे सगळे जिन्नस जे आहेत आपण मिक्सरला 1.5 ते 2 मिनिटं असं नीट असं फिरवून घेऊया, म्हणजे सगळे जिन्नस जे आहेत छान असे एकत्र मिक्स होऊन जातील, छान असे एकजीव होऊन जातील आहेत. आता 1 ते 1.5 मिनिटं फिरवून झाल्यानंतर इथे बघू शकता केकचं प्रीमिक्स जे आहे इथे बनवून तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स जे आहे तुम्ही एका झिपलॉक बॅगमध्ये म्हणा किंवा एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर देखील करू शकता 1.5 ते 2 महिन्याकरता. आणि पुढे इथे आता आपण ना cake टिन रेडी करून घेऊया. cake टिनमध्ये मी फक्त बुडाला असा बटर पेपर घालून घेतलेला आहे. आजूबाजूने असं ऑइलनी काहीच ग्रीस केलेलं नाही आहे. बुडाला फक्त बटर पेपर जरी घातला तरी cake जो आहे ना टिनला चिकटत नाही. आणि आता केकचं जे प्रीमिक्स आहे एका भांड्यामध्ये आता मी काढून घेणार आहे. आता इथे पूर्ण इथे प्रीमिक्स मी आता घेतलेलं आहे, त्यामुळे आता इथे आपण टाकणार आहोत 2 कप पुन्हा वरनं असं 2 ते 3 टेबलस्पून असं दूध. दूध जे आपण वापरणार आहोत ते रूम टेम्परेचरवरचंच इथे आपल्याला वापरायचं आहे, कोमट किंवा गरम असं दूध वापरायचं नाही आहे. रूम टेम्परेचरवरचंच दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. आता हे नीट असं एकत्र असं करून घेऊया, छान असं एकजीव हे सगळं असं झालं पाहिजे, छान असं बॅटर. जर तुमच्याकडे बीटर असेल आहे तर जे हे बॅटर आहे ना तर आपण 2 मिनिटं असं बीटरनी छान असं फेटून घेतलं तरी सुद्धा चालेल आहे. यामध्ये तेल घालायचं राहिलेलं आहे तर तेल यामध्ये मी घालून घेणार आहे 1 कप एवढं. इथे शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करायचा नाही शक्यतो, तरी असं सोया ऑइल किंवा सनफ्लॉवर ऑइल जे मिळतं ना त्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. आणि आता हे बॅटर जसं मी सांगितलं तुम्हाला नीट असं छान असं 2 ते 3 मिनिटं हाताने असं छान असं फेटून घ्यायचं आहे. सगळं जिन्नस जे आहे छान असं एकत्र एकजीव असं व्हायला पाहिजे. इथे 1 टीस्पून असा मी व्हॅनिला एसेन्स टाकून घेतला होता, तो पोर्शन जो आपण शूट करायचा स्किप होऊन गेला. आणि आता सगळं जिन्नस नीट असं एकत्र करून झालं की आता सगळं बॅटर यामध्ये आता घालून घेतलेलं आहे. एकीकडे मी कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे ज्यामध्ये आपल्याला cake बेक करायचा आहे. तो बॅटर यामध्ये टाकून झालं की आपण छान असं एक दोनदा असं टॅप करून घेणार आहोत इथे आता.
इथे एकीकडे आता मी कढई जी आहे 10 मिनिटं अशी प्रीहीट करून ठेवलेली होती आणि यामध्ये मी एक असं वाटत ठेवून घेतलेलं आहे पसरट असं. जर तुमच्याकडे रिंग असेल तर बुडाला अशी रिंग ठेवायची आहे आणि त्यामध्ये आता हे केकचं भांडं आपण ठेवून देऊया आणि झाकण झाकून मीडियम फ्लेमवरती आपल्याला cake जो आहे ना 40 ते 45 मिनिटं असा बेक करून घ्यायचा आहे. 30 मिनिटं झाल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचं आहे आपल्याला की cake बेक झाला आहे की नाही म्हणून, पण जवळपास आपल्याला 40 ते 45 मिनिटं एवढे लागणार आहेच. इथे 40 ते 45 मिनिट झालेले आहे. cake चेक करून घेऊया की बेक झालेला आहे की नाही म्हणून. बघा, टूथपिक अशी छान अशी क्लीन निघाली, याचाच अर्थ cake जो आहे छान असा बेक झालेला आहे. इथे आता गॅस करते आहे बंद मी आता आणि भांडं जे आहे ना केकचं इथे आता काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं ना, 1 तास आपल्याला याला नीट असं थंड होऊ द्यायचं आहे. यावरती एक असा ना नॅपकिन झाकून घ्यायचा, म्हणजे की साईडच्या कडा ज्या आहेत ना अशा कडक येतील नाही आहे. आणि मग आपण 1 तास याला थंड होऊ देऊया आणि त्यानंतर आपण याला ना डिमोल्ड करूया. cake गरम असताना अजिबात हा भांड्यातनं काढायचा नाही, तर तो काय होतो ना भांड्याला चिकटतो. इथे आता 1 तास झालेला आहे, cake जो आहे पूर्णपणे असा थंड झालेला आहे आणि आता एका सुरीच्या साहाय्याने मी याच्या कडा ज्या आहेत ना अशा सोडून घेणार आहे. याच्या अशा कड्या मोकळ्या करून झाला की अगदी लगेच हा जो cake आहे ना डिमोल्ड होतो. काही वरनं असं टॅप वगैरे करायची आपल्याला गरज अशी लागत नाही. आणि आता आपण याचा जो बटर पेपर आहे ना तो आपण आता पहिले असा काढून घेऊया. आणि बघा अगदी सहज असा याचा बटर पेपर जो आहे असा छान असा निघून येतो. आणि याची तुम्हाला जाळी दाखवते बघा अगदी जवळून अशी मस्त असा हा स्पॉन्जी अगदी जाळीदार छान असा हा cake बनवून तयार होतो. आणि बघा मस्त असा स्पॉन्जी हा जो cake आहे ना छान असा बनवून तयार झालेला आहे मस्तपैकी असं. पण एक पुन्हा इथे मी तुम्हाला सांगते की हा नाचणीपासून आपण हा केकचा जो स्पॉन्ज आहे बनवलेला आहे त्यामुळे ना हा आपल्याला आयसिंग करता असा वापरता येत नाही. हा नुसता cakesponge आपण असं इथे खाऊ शकतो. इथे मी तुम्हाला एक पीस जो आहे कसा छान असा कट करून दाखवते बघा. आणि कट करतानाच तुम्हाला कळेल बघा किती छान असा स्पॉन्जी आणि छान असा ना मस्त असा सहज असा कट होऊन येतोय, कारण की छान असा सॉफ्ट देखील आहे हा cake. आणि बघा याची जवळनं मी तुम्हाला छान अशी जाळी दाखवते. आणि खायला मी तुम्हाला सांगते की छान इतका मस्त टेस्टी हा स्पॉन्ज बनवून तयार होते ना की एकदा ही रेसिपी तुम्ही खरंच ट्राय करून बघा. आणि बघा किती छान असा स्पॉन्जी हा cake बनवून तयार झाला आहे तो. तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि जर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे ट्राय करत राहा.